सोलापुरातील हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयात जिल्हास्तरीय सूर्यनमस्कार प्रशिक्षण आणि स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे, आयुष संचालनालय मुंबई, जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय सोलापूर, सोलापूर महानगरपालिका, क्रीडा भारती सोलापूर आणि आस्था सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयात जिल्हास्तरीय सूर्यनमस्कार प्रशिक्षण आणि स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रशिक्षण आणि स्पर्धेत जिल्ह्यातील विविध शाळा महाविद्यालयांमधील एकशे पन्नास विद्यार्थी आणि शिक्षकांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाचं उद्घाटन प्राचार्य दीपा पाठक, राज्य समन्वयक देवानंद चित्राल, तालुका क्रीडाधिकारी आर आर गायकवाड, क्रीडाधिकारी नदीम शेख, क्रीडा भारतीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर विलास हरपाळे, शहराध्यक्ष सुधीर देव आदी मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. या प्रसंगी महान कुस्तीपटू खाशाबा जाधव यांची जयंती आणि राज्य क्रीडा दिन साजरा करण्यात आला. राज्यस्तरीय प्रशिक्षण घेऊन आलेले मास्टर ट्रेनर सुहास छंचुरे आणि परमेश्वर भसुरे यांच्या तांत्रिक समितीमार्फत शास्त्रशुद्ध पद्धतीनं बारा मंत्रांसह सूर्यनमस्कार प्रशिक्षण देण्यात आलं. या स्पर्धेत P S English medium, V म मेहता प्रशाला, दमाणी प्रशाला, उमाबाई श्राविका कन्या प्रशाला, हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालय यासह विविध शाळा संस्थांचा सहभाग होता. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुहास छंचुरे यांनी तर आभार प्रदर्शन प्रमोद चुंगे यांनी केलं. स्पर्धेतील प्रावीण्यप्राप्त खेळाडूंना मेडल्स, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. अंतिम निकाल याप्रमाणे: शालेय गट मुली प्रथम पी एस इंग्लिश मीडियम, द्वितीय व्ही म मेहता, तृतीय उमाबाई श्राविका. शालेय गट मुले प्रथम पी एस इंग्लिश, द्वितीय व्ही म मेहता, तृतीय शिवाजी प्रशाला. खुला गट मुले प्रथम स्नेह साधना मंडळ, द्वितीय शिवोहम योगा क्लास, तृतीय दमाणी प्रशाला. खुला गट मुली प्रथम स्नेह साधना मंडळ, द्वितीय दमाणी प्रशाला, तृतीय कन्या प्रशाला. शिक्षक महिला गट प्रथम गायत्री हजारे, द्वितीय अर्चिता आघाव, तृतीय प्रतिमा स्वामी. शिक्षक पुरुष गट प्रथम दत्ता ढोणे, द्वितीय ऋषिकेश पट्टा, तृतीय सोमनाथ मगर.
जगाने योग स्वीकारलेला आहे. आपण विकसित भारताच्या घोषणा करतोय. आज दोन हजार सत्तेचाळीस साली आपल्याला विकसित भारत करायचा आहे आणि तो भारत माझ्या मते योगाशिवाय अशक्य आहे. कारण जर आपली युवा पिढीच आजारी झाली तर कोणत्या आपण विचारांच्या आधारावर म्हणू की आम्हाला विकसित भारत घडवायचा आहे, तर त्याचं विकसित भारताचं स्वप्न योगा देवासरासारखे जे योगपटू आहेत, हे आमचे जे सगळे मार्गदर्शक आहेत आणि उद्याचे जे हे बाल योगपटू आहेत ना, यांच्या हातात आहे उद्याचा विकसित भारत घडवायचं.
आणि तो विकसित भारत घडवण्याचं काम या आजच्या सूर्यनमस्कार स्पर्धेतून झालेलं आहे. सर, माझी विनंती आहे आपणाला, अशा या स्पर्धा प्रशिक्षण अगदी गाव पातळीवर व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही तयार आहोत. तुम्ही केव्हाही हाक द्या, आम्ही आमच्या गावापर्यंत सर्व विद्यार्थ्यांपर्यंत ही योग साधना पोहोचू. आपला योग पुन्हा एकदा सर्वोच्च पातळीवर नेऊया. आज बघा.